या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
नदीजोड प्रकल्पासंदर्भात दारणा खोऱ्यातील अतिरिक्त पाणी वाया जात असून वाया जाणारे पाणी देवनदीत वळविण्याकरिता कराव्या लागणाऱ्या उपाययोजना संदर्भात खासदार हेमंत गोडसे यांनी जलसिंचन विभागाचे अभियंता राजेंद्र जाधव यांच्या समवेत तालुक्यातील धोंडबार, कोनांबे, सोनांबे, औंढेवाडी आदी परिसराचा पाहणी दौरा केला आहे. तालुक्यातील वरदान ठरणारे कोनांबे धरण गाळमुक्त करून त्याचा जलसाठा वाढविण्याकरिता तसेच तालुक्यातील शेवटचे गाव औंढेवाडी या परिसरातील दारणा खोऱ्यातील वाया जाणारे अतिरिक्त पाणी देवनदीत वळविण्यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांबाबत खासदार हेमंत गोडसे यांनी जलसिंचन विभागाचे अभियंता राजेंद्र जाधव व इतरही अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला असून यासाठी विविध उपाययोजनांबाबत अधिकारी वर्गाशी चर्चा करण्यात आली आहे व शासन स्तरावरील विविध सुविधांमार्फत सिन्नर तालुक्याला जलमय करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी संजय चव्हाणके, गणेश चव्हाणके यांसह अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
औंधेवाडी धोंडबार या ठिकाणी जे आपल्या दारणाचं पाणी आपल्या देवनदीमध्ये वळवण्यासाठी म्हणून आज जलसंपदाचे अधिकारी व सगळ्यांचा या ठिकाणी पाहणी दौरा झाला. त्या संदर्भामध्ये येणाऱ्या स्थानिक ठिकाणच्या जमिनी संदर्भामध्ये पाण्याची उपलब्धता आणि लोकांची संमती या सगळ्या विषयाची या ठिकाणी चर्चा झालेली असून व्यवहार्यता ठरून या प्रकल्पाचा पुढचा विचार केला जाईल.
पाहणी दौऱ्यात औंढेवाडीचे सामाजिक कार्यकर्ते रामनाथ कुंदे यांनी खासदारांना विनंती करून औंढेवाडी ग्रामपंचायत कार्यालयास भेट देण्यासाठी आग्रह धरला. त्यानुसार खासदार हेमंत गोडसे यांनी औंढेवाडी ग्रामपंचायतीस भेट दिली. तेथील सरपंच सुनीता रामदास कुंदे यांनी त्यांचे स्वागत केले व बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेल्या अगसखिंड औंढेवाडी रस्त्याच्या कामाबाबत प्रस्तावही मांडलाय. यावेळी खासदारांनी लवकरात लवकर हे काम करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी औंढेवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी औंढेवाडीहून अक्षय गायकवाड.
सुनीता रामदास कुंदे, औंढेवाडी सरपंच. आज या ठिकाणी खासदार आलेले आहेत. मी त्यांना कळकळीची विनंती करत आहे का आमचा रस्ता झाला पाहिजे आणि त्याने असं आश्वासन दिलेलं आहे की सभा मंडपाचं काम झाल्याच्या नंतर रस्त्याचं काम होऊन जाईल.
औंढेवाडी रंगनाथ कुंदे हे ग्रामस्थ या वतीने माननीय खासदार साहेब या ठिकाणी अचानक दौऱ्यावर आले, तसेच त्यांना ह्या ठिकाणी आमंत्रित करून 10 मिनिटाचा त्यांचा वेळ घेतलेला आणि सभामंडपाचं काम त्यांच्याकडे मार्गी लागलेलं आहे. तसेच रस्त्याचे प्रस्ताव आणि अनेकांनी प्रस्ताव केलेला असून परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. फार खासदार साहेबांना कळकळीची विनंती करून मी नेहमी नेहमी त्यांना त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतोय आणि अनेकांचे प्रश्न सर्व गोष्टीमध्ये आणि आमचा सर्व जाण्या येण्याचा मार्ग सिन्नर असेल, नाशिक असेल, मुंबई घोटी मार्ग ह्या ठिकाणी आमचं गाव तालुक्याच्या शेवटच्या स्टॉकाला असून आणि अनेक पदाधिकारी येऊन या ठिकाणी येऊन फक्त नुसते आश्वासने देऊन आणि जात असतात. तसेच हेमंत आप्पा मला कळकळीनं बोलले का भाऊ रंगनाथ भाऊ आणि नेहमी नेहमी फोन करत राय आणि नेहमी नेहमी चक्कर मार आणि त्याची 100% मी दखल घेतो, असं मी माझ्या गावच्या वतीने औंढेवाडी या ठिकाणच्या वतीने माझे दोन शब्द संपवतो.
ग्रामपंचायत सदस्यांच्या भेटीप्रसंगी उपस्थित गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य मंडळी, ग्रामस्थ, त्याचबरोबर आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज या ठिकाणी ज्या दारणा खोऱ्यामध्ये जे अतिरिक्त पाणी जातं आणि ते अतिरिक्त पाणी आपल्या देवनदीमध्ये वळवण्याकरता म्हणून जलसंपदेच्या अधिकाऱ्यांसोबत हा खरा दौरा होता. परंतु रंगनाथ यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण अचानक आलो असता गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी आपण या अगोदरही जो शब्द दिला होता सभामंडपाचा, तर तुम्हाला असं वाटतं इकडं तुमच्या गावाच्या मिळूनच तो ठरला गेलेला आहे की तो गावठ्यावर करावा. त्याचं मला वाटतं माझ्यामध्ये प्रशासकीय मान्यता झालेली आहे, त्याची कार्यादेश होणे बाकी आहे. ते झाल्यानंतर लवकरच त्याचं भूमिपूजन करण्यात येईल. त्याचबरोबर हा जो बऱ्याच दिवसापासून आपला हा जो विषय आहे अगसखिंड आणि औंधेवाडीच्या रस्त्यासंदर्भामधला, आणि त्यासाठी जी वन खात्याकडून जी काय अडचण येते, निश्चितच जर हा रस्ता झाला तर निश्चितच आपल्या सगळ्यांना इतकं वळून जाण्यापेक्षा 10 मिनिटामध्ये तुम्ही त्या राष्ट्रीय महामार्गाला जाल, म्हणून आपण त्याचा निश्चितच पाठपुरावा करू. परंतु कुठलंही काम करत असताना आपण नेहमी भेटल्यानंतरच एखाद्या प्रतिनिधीला सांगतो. आम्हाला सुद्धा काम करायची इच्छा असताना आमच्या मागे 100 कामं असतात आणि म्हणून जर आपल्याला खऱ्या अर्थानं ते काम करायचं असेल तर आपल्याकडून स्तरावरतूनही पाठपुरावा तितकाच महत्त्वाचा असतो. आणि म्हणून आपण सुद्धा वेळोवेळी दर महिन्यात म्हणजे आपण नाशिकला चक्कर झाला किंवा कधी फोन झाला तर त्या कामाची आठवण आपल्या लोकप्रतिनिधीला दिली तर निश्चितच मला असं वाटतं की ते कामं मार्गी लागतात. आणि म्हणून आपण आता पुन्हा एकदा आपण मागे या ठिकाणी विषयावरती बोललो होतो, पुन्हा आपल्या स्तरावरतून सुद्धा तसाच पाठपुरावा राहू द्या, आपण तो करण्यासाठी प्रयत्न करू.